नंदुरबार जिल्हा जो आदिवासी बहुल आणि सातपुड्याच्या कुशीत वसलेला आहे, येथील राजकीय पटलावर Raghuwanshi परिवाराने गेल्या दशकात आपला ठसा उमटवला आहे. चंद्रकांत Raghuwanshi यांच्या नेतृत्वाखाली या परिवाराने नंदुरबारच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या राजकीय इतिहासापासून ते सध्याच्या निवडणुकीतील त्यांच्या रणनीतीपर्यंत Raghuwanshi परिवार आणि त्यांचे प्रतिस्पर्धी गावित परिवार यांच्यातील राजकीय संघर्ष हा नंदुरबारच्या राजकारणाचा केंद्रबिंदू आहे. सध्याच्या निवडणुकीतील त्यांची भूमिका यांचा सविस्तर आढावा आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Raghuwanshi परिवार हा नंदुरबारच्या राजकारणातील एक प्रभावशाली परिवार आहे, ज्याचा राजकीय वारसा चंद्रकांत Raghuwanshi यांच्या वडिलांपासून भटेसिंग भैया Raghuwanshi यांच्यापासून सुरू झाला. भटेसिंग Raghuwanshi यांनी आपल्या काळात स्थानिक पातळीवर सामाजिक आणि राजकीय कार्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांचा हा वारसा चंद्रकांत Raghuwanshi यांनी पुढे नेला आणि नंदुरबारच्या राजकारणात आपले स्थान भक्कम केले. चंद्रकांत Raghuwanshi यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधून केली. 1998, 2004 आणि 2014 मध्ये ते काँग्रेसच्या तिकिटावर महाराष्ट्र विधान परिषदचे आमदार म्हणून निवडून आले. नंदुरबार जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद त्यांनी दोनदा भूषवले आणि तापी खोरे विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिले. त्यांच्या या राजकीय यशामुळे नंदुरबार आणि धुळे परिसरात त्यांचा दबदबा निर्माण झाला. 2019 मध्ये त्यांनी काँग्रेस सोडून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेतील फुटीदरम्यान त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या गटाला पाठिंबा दिला आणि सध्या ते शिंदे गटाचे प्रमुख नेते आहेत. चंद्रकांत Raghuwanshi हे नंदुरबार तालुका विधायक समितीचे अध्यक्ष आहेत, म्हणजेच NTVS चे. या संस्थेमार्फत त्यांनी नंदुरबारमधील आदिवासी समाजाला शिक्षण, कायदेशीर जागृती आणि सामाजिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. NTVS ने GT Patil महाविद्यालयाच्या विकासात मोलाची भूमिका बजावली, ज्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी मिळाली. शिक्षणाव्यतिरिक्त Raghuwanshi यांनी शहरी आणि आदिवासी भागातील पाणी टंचाई, रोजगार आणि आरोग्य विभागाच्या सुविधांवर लक्ष केंद्रित केले आहे. त्यांच्या सामाजिक कार्यांमुळे त्यांना स्थानिक पातळीवर पाठिंबा मिळाला आहे. चंद्रकांत Raghuwanshi यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीत अक्कलकुवा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार आमशा पाडवी यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली. या यशाच्या बळावर त्यांना 2025 मध्ये विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली, ज्यामुळे ते चौथ्यांदा आमदार झाले आहेत.
चंद्रकांत Raghuwanshi यांच्या पत्नी आणि नंदुरबार नगर परिषदेच्या माजी अध्यक्षा रत्नाताई Raghuwanshi त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमधून सक्रिय सहभाग घेतला आहे. कोविड-19 महामारी दरम्यान चंद्रकांत Raghuwanshi आणि रत्ना Raghuwanshi यांच्यावर रेमडेसिवीर इंजेक्शनच्या वितरणात गैरव्यवहार केल्याचा आरोप भाजप खासदार Hina Gavit यांनी केला होता. या प्रकरणाने नंदुरबारच्या राजकारणात खळबळ माजवली होती. यामुळे Raghuwanshi यांच्या राजकीय प्रतिमेला मोठे नुकसान झाले होते. चंद्रकांत Raghuwanshi यांचे सुपुत्र Ram Raghuwanshi यांनी शिवसेनेचे नंदुरबार जिल्हा प्रमुख म्हणून युवा नेतृत्व सांभाळले आहे. त्यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीत प्रचाराची धुरा सांभाळली. त्यांचे नेतृत्व अजूनही प्रस्थापित होत आहे आणि त्यांना गावित परिवाराच्या अनुभवी नेत्यांची स्पर्धा करणे आव्हानात्मक ठरत आहे. राम यांच्या तुलनेत Hina Gavit यांचा अनुभव आणि स्थानिक पातळीवरील जनसंपर्क अधिक मजबूत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत Ram Raghuwanshi यांची खरी परीक्षा असेल यात काही शंका नाही. चंद्रकांत Raghuwanshi हे शिवसेना शिंदे गटचे नंदुरबार जिल्ह्याचे प्रभारी आहे. नंदुरबार हा भाजपचा बालेकिल्ला मानला जात असला तरी यंदाच्या निवडणुकीत Raghuwanshi यांनी विजयकुमार गावित यांच्या विरुद्ध आक्रमक भूमिका घेतल्याचे दिसून आले. विजयकुमार गावित यांनी 1995 पासून या मतदारसंघाला आपला बालेकिल्ला बनवला आहे. त्यांच्या विरोधात चंद्रकांत Raghuwanshi यांनी घेतलेली भूमिका ही केवळ वैयक्तिक मतभेदापुरती मर्यादित आहे की त्यामागे मोठे राजकीय डावपेच आहेत याबाबत जनतेत संशय आहे. Raghuwanshi हे महायुतीतील शिवसेनेचे नेते असूनही त्यांनी काँग्रेस उमेदवार किरण तडवी यांना पाठिंबा दिल्याचा आरोप त्यांच्या राजकीय विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतो. विशेषतः लोकसभा निवडणुकीत Hina Gavit यांचा पराभव झाल्यानंतर Raghuwanshi यांनी काँग्रेसच्या गोवाळ पाडवी यांना मदत केल्याचा आरोपही त्यांच्यावर आहे. Raghuwanshi यांनी या आरोपांचे खंडन केले असले तरी त्यांच्या कृतीमुळे नंदुरबारच्या स्थानिक जनतेत आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे, हे मात्र नक्की. चंद्रकांत Raghuwanshi यांच्यावर सध्या काही आदिवासी संघटनांनी गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी आदिवासी लोकांच्या जमिनी गैरमार्गाने बळकावण्याचा प्रयत्न केला आहे. आदिवासी संघटनांच्या या आरोपांमुळे मतदारांमध्ये विशेषतः आदिवासी समाजात चंद्रकांत Raghuwanshi यांच्यावर नाराजी वाढली आहे. याचा परिणाम येत्या नगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये पडू शकतो. चंद्रकांत Raghuwanshi यांनी केलेले नंदुरबारसाठी काम हे सर्वश्रुत आहे. त्यांचा जनसंपर्क आणि नंदुरबारच्या नागरिकांचं त्यांच्याबद्दलचं प्रेम, त्यांचे समर्थक त्यांच्यासाठी सगळं काही करायला नेहमी तयार असतात. असं म्हणायला काही वाद नाही की चंद्रकांत Raghuwanshi यांनी नंदुरबारला त्यांचं कुटुंबच बनवलं आहे. परंतु काँग्रेसला पाठिंबा दिल्याच्या आरोपांमुळे आदिवासी संघटनांनी केलेले आरोप आणि महायुतीतील नेत्यांशी झालेल्या संघर्षांमुळे त्यांच्या परिवाराची विश्वासार्हता आणि निष्ठा यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. स्थानिक जनतेत आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये Raghuwanshi कुटुंबाबद्दल संभ्रम वाढला असून याचा परिणाम त्यांच्या सामाजिक प्रभावावर आणि भविष्यातील राजकीय संधींवर होऊ शकतो. Raghuwanshi परिवाराला आपली प्रतिमा पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी आणि जनतेचा विश्वास परत मिळवण्यासाठी नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीत सावध आणि एकजुटीने काम करावे लागेल, अन्यथा त्यांच्या राजकीय वारशाला धक्का बसण्याची शक्यता आहे. बाकी तुमचे काय मत या पूर्ण व्हिडिओवर? तुम्हाला काय वाटतं येत्या निवडणुकात काय होणार? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला.